नमस्कार मित्रांनो, काल अचानक आपल्या फार्म हाऊसला छानपैकी मांजर आलेलं आहे. ते कुठून आलं आहे, काय आलं, काय समजलेलं नाही. शक्यतो मी कुत्रा मांजर का पाळत नाही याचं आधी कारण सांगतो तुम्हाला. तुम्ही म्हणणार की माणूस <clears throat> कुत्रं मांजर पाळत नाही. गेल्या आम्ही ज्यावेळी कॉलेजला होतो त्यावेळी शक्यतो <clears throat> मी मांजर किंवा कुत्रा पाळण्याचा का प्रयत्न करत नाही. आम्ही कॉलेजला होतो, जवळजवळ 9वी, 10वी, 11वी, 12वी दरम्यान शिक्षण घेत असताना ज्यावेळी ह्या 4 वर्षामध्ये 9वी 10वीला एक लहान बछडा आपलं आणलं होतं, ह्याचं कुत्र्याचं, गल्लीत आपलं भटकी फिरतात त्यातलं एक लहान बछडा आणला होता. आणि तो घरामध्ये एवढा छान वावरत होता की माणसाप्रमाणे त्या बछड्याचा आपला जीव लागला होता. आणि घरात ते कुत्रं नसलं की फार त्रास व्हायचा. मग कुठं आपण आई वडील शेताकडे गेले, कुत्रं संकटच असायचं. ते कुठं जाशीला तिकडे ते संकटच असायचं. आणि इतका त्याचा लळा लागला. आणि वयाच्या मानानं जसा जसा तो मोठा होत गेला आणि लहानापासून जवळजवळ 18-20 वर्षे होतं, <coughs> सॉरी, तर तो 20 वर्षापत्र आपल्या घरात होता. आणि समोर जरी भाकरी जेवण जरी उघडं असलं तर ते कुत्रा अजिबात त्याला तोंड लावायचं नाही. जर त्याला टाकलं आईनं भाकरी किंवा काहीतरी तरच तो खायचा. म्हणजे एवढं तो मुका प्राणी जीवाभावाचा झाला होता, कुटुंबातला एक मेंबर झाला होता. आणि कुत्रा असू दे, मांजर असू दे, हे जगातलं सर्वश्रेष्ठ विकत मिळणारं प्रेम. माझं वाक्य काय बघा, जगातलं सर्वश्रेष्ठ विकत मिळणारं प्रेम कुणाचं असेल तर कुत्रं मांजर यांचं. आणि हे प्रेम आपण त्यांना विकत घेतो आणि ते एवढा जीव लावतात. तुम्ही काही घटना बघितल्या असेल आयुष्यामध्ये, मांजर आणि कुत्रं तुम्ही कितीही लांब नेऊन सोडा, किती 50, 20, एक एक कुत्रं 250-250 किलोमीटरवर सोडलेलं मार्ग काढीत हुडकत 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 आपल्या मालकाकडे आलेले आहेत. असे ही विकत मिळणारं दैवी प्रेम कुत्र्याचं असतं. कारण आयुष्यामध्ये प्रेम करायला शिकावं तर कुत्र्याकडनं, मांजराकडनं शिकावं. आणि माणसं आपली असतात का नसतात हे ज्याच्या त्याच्या अनुभवानं आपण पाहतोच. तरीसुद्धा छानपैकी आयुष्यामध्ये अशा प्राण्यावर जर जीव लागला तर माणसाला म्हणजे फार त्रास होतो आणि असे प्राणी सोडून गेले. आणि त्या कुत्र्याच आमच्या वयाच्या मानानं ते निधनच म्हणावं लागेल, त्याला मेलं म्हणायचं त्यात. आणि ते मेल्यानंतर जे घरामध्ये आमच्या दुखवटा जे होता, म्हणजे इकडं तिकडं कुठं जायला तिथं त्याची आठवण यायची. आणि तेव्हापासून एक ठरवलं, कुठल्याही मुक्या प्राण्यावर जास्त जीव का लावायचा नाही. एकदा जीव लावला की त्या गोष्टीचा त्रास होत असतो, म्हणून मी शक्यतो त्या नादाला जास्त लागत नाही. परवाच दोन पिल्ली अशीच मांजराला आलती आणि इथं फार्म हाऊसला जेवण वगैरे भरपूर पार्टी आपल्याकडे येतात ना, आणि त्या पार्टीच्या नादात लहानाची मोठी झाली, जवळजवळ 4-6 महिने आपल्याकडे होते. आणि त्यातल्या एका मांजराने नेमकं काय खाल्लं देव जाणं आणि ते पण मेलं. त्यानंतर जे वाईट वाटायचं, फार्म हाऊसला मी आलो की माझ्या पायातनंच इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत असायचे. त्यामुळं आज जे मांजर आले त्याला पाळावं का नको विचार चालूच आहे. तरीसुद्धा इथं गावामध्ये एखादा घरात पाळण्यासाठी पाहिजे, त्यांना ते आता द्यायचं म्हणतं, कारण एकदा जर जीव लागला तर मुक्या प्राण्यावर फार वाईट असतं. म्हणताना मग शक्यतो मी जास्त मुक्या प्राण्यांच्या नादाला लागत नाही, कारण त्याचं पालनपोषण आपल्या मुलाप्रमाणे त्यांचं पालनपोषण करावं लागत असतं. त्यामुळे शक्यतो नाहीच पाळणार आहे मी. माझ्या चॅनलला जर मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.